श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आणि उद्याच्या दिवशी आपल्याला नंदीच्या कानामध्ये आपल्याला फक्त दोन शब्द बोलायचे आहेत. आपल्या ज्या काही इच्छा आहेत, तुम्हाला जर आर्थिक समस्या असतील किंवा आजारपण नष्ट व्हावे, नोकरी संबंधीच्या काही समस्या असतील, व्यवसायामध्ये प्रगती व्हावी असे वाटत असेल किंवा आपल्या मुलांची प्रगती व्हावी, पतीची प्रगती व्हावी, आपल्या घरातील दारिद्र्य जे आहे तर ते कमी व्हावे, धनधान्यामध्ये वाढ व्हावी, तर अशी तुमची कोणतीही इच्छा असेल तर या सर्व इच्छेसाठी तुम्ही नंदीच्या कानामध्ये हे जे शब्द आहेत तर ते बोलू शकता. तसेच एके ठिकाणी आपल्याला एक रुपयासुद्धा ठेवायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होणार आहे आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीमध्ये वाढ होईल, तसेच आपल्या संपत्तीमध्ये वैभवामध्ये सुद्धा वाढ होईल. आता हा उपाय कोणत्या वेळी करावा, कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रावण महिना जो आहे तर तो संपूर्णपणे शिवांना समर्पित असतो आणि श्रावण महिन्यामध्ये पृथ्वीवरील सर्व जी शिवलिंगे आहेत तर यामध्ये शिवतत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक असते. महादेव जे आहेत तर ते पृथ्वीवरती जागृत स्वरूपामध्ये या महिन्यामध्ये असतात. त्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसच अतिशय खास आणि शुभ मानला जातो. परंतु यामध्ये श्रावणी सोमवारांना विशेष असे महत्त्व आहे. श्रावणी सोमवाराचे आपण उपवास करत असतो, व्रत करत असतो. तुम्ही जरी उपवास करत नसाल तरीसुद्धा छोटे छोटे जे उपाय असतात तर ते तुम्ही नक्कीच करू शकता. आणि असाच एक उपाय म्हणजे नंदीच्या कानामध्ये आपल्याला दोन शब्द बोलायचे आहेत. प्रत्येक शिवमंदिरामध्ये नंदी जो आहे तर तो असतोच. आपण जेव्हा शिवांची पूजा करतो आणि नंदीची जर पूजा केली नाही तर मात्र आपल्याला महादेवांच्या पूजेचे कोणतेही फळ मिळत नाही. असं म्हटलं जातं की नंदीच्या पूजेशिवाय महादेवांची जी पूजा आहे तर ती पूर्ण होत नाही. त्यामुळे आपण जेव्हा कधी महादेवांची पूजा करतो त्यासोबत आपल्याला नंदीची सुद्धा पूजा जी आहे तर ती करायची आहे. नंदी हा भगवान शिवांच्या खास गणापैकी एक आहे. महादेवांचे वाहन जे आहे तर ते नंदी आहे. शक्ती भक्तीचे प्रतीक म्हणजे हा नंदी आहे. धार्मिक ग्रंथानुसार अनेकदा ध्यानात मग्न असलेल्या महादेवांनी नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताने त्याची मनोकामना तुझ्या कानामध्ये सांगितली तर ती माझ्यापर्यंत पोहोचेल. जेव्हा जेव्हा महादेव ध्यान साधनेत मग्न असत तेव्हा माता पर पार्वती जी होती तर ती तिची इच्छा नंदीच्या कानामध्ये सांगे आणि म्हणूनच आजही बरेच लोक जे आहेत तर ते आपली इच्छा नंदीच्या कानामध्ये बोलतात. नंदी हा शिवलोकाचा द्वारपालही आहे. त्याच्या परवानगीशिवाय कोणीही महादेवापर्यंत पोहोचू शकत नाही.
त्यामुळे तुमची बऱ्याच दिवसापासून एखादी अपूर्ण इच्छा असेल, कठीणातील कठीण एखादी इच्छा आहे की जी काही केल्या पूर्ण होत नाही, तर त्या इच्छेसाठी तुम्ही नक्कीच हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आपल्याला काय करायचं आहे तर शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगाची पूजा सुद्धा करायची आहे. दिवा प्रज्वलित करा, शक्य असेल तर तुपाचा दिवा प्रज्वलित करा किंवा तुम्ही तेलाचा दिवा सुद्धा प्रज्वलित करू शकता. या दिव्याला हळदी कुंकू, फूल, अक्षता आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि यानंतर शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगाची आपण जेव्हा कधीही पूजा करत असतो आणि त्या पूजेमध्ये ज्या वस्तू वापरत असतो तर त्या सर्व वस्तू आपल्याला ओल्या करून वापरायच्या असतात. कोरड्या वस्तू ज्या आहेत तर त्या शिवलिंगावरती अर्पण केल्या जात नाहीत. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, शिवलिंगावरती आपल्याला सर्वप्रथम तांब्याभर जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्ही पंचामृत सुद्धा अर्पण करू शकता. आवर्जून आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही एक बेलपत्र अर्पण करा, पाच अर्पण करा, अकरा करा, एकवीस करा किंवा एकशे आठ करा. बेलपत्र हे नेहमी पालथं अर्पण करायचं असतं, त्या पद्धतीने आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. पांढरी फुले अर्पण करायची आहेत. महादेवांना हळदी कुंकू कधीही व्हायचं नसतं, तर त्यांना आपण चंदन किंवा भस्म जे आहे तर ते शिवलिंगाला लावायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नंदी समोर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता हा जो दिवा आहे तर तो कुठे लावायचा, तर नंदी महाराजांचा जो उजवा पाय आहे तर त्या उजव्या बाजूला आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. नंदीची आपल्याला आरती करायची आहे आणि आपल्याला नंदीच्या डाव्या कानामध्ये हरी ओम असं म्हणायचं आहे. आणि यानंतर आपली जी काही इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही महादेवांची पूजा केली आहे किंवा जी इच्छा पूर्ण व्हावी असे तुम्हाला वाटते तर ती इच्छा आपल्याला सांगायची आहे. बघा, हरी ओम म्हणायचं, यानंतर आपली इच्छा सांगायची, जसं की माझ्या घरामध्ये पैसा येऊ दे किंवा माझ्या मुलांची प्रगती होऊ दे किंवा मला नोकरीमध्ये यश मिळू दे किंवा मला आजारपणाचा त्रास जो आहे तर तो संपू दे, अशी जी इच्छा आहे तर ती आपल्याला सांगायची आहे. ही इच्छा बोलण्या अगोदर हरी ओम मात्र आपल्याला आवर्जून म्हणायचं आहे. आपण जेव्हा ही इच्छा नंदीच्या कानामध्ये सांगतो तेव्हा नंदीमार्फत ही इच्छा जी आहे तर ती महादेवांपर्यंत पोचत असते आणि ही जी इच्छा आहे तर ती इतर कोणालाही सांगायची नाही, गुप्तपणे आपल्याला हा उपाय करायचा आहे. उगीच मी अशी इच्छा बोलणार आहे वगैरे असं कोणाला, अगदी कितीही जवळची व्यक्ती असेल तरीसुद्धा सांगायची नाही. तसेच आपल्याला नंदीसमोर प्रसाद सुद्धा ठेवायचा आहे, नंदी महाराजांना नमस्कार करायचा आहे, महादेवांना सुद्धा आपल्याला ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला महादेवांची पूजा करून नंदीच्या कानामध्ये आपली जी इच्छा आहे तर ती सांगायची आहे. यानंतर आपल्याला एक रुपयाचा जो उपाय आहे तर तो सुद्धा करायचा आहे. यासाठी आपल्याला एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते लागणार आहे. काय करायचं आहे, हा उपाय कधी करायचा आहे तर प्रदोषकाळी करायचा आहे. आता नंदीच्या कानामध्ये आपण जी इच्छा बोलणार आहोत तर ती तुम्ही सकाळी बोलू शकता, दिवसभरामध्ये कधीही किंवा प्रदोषकाळी जरी हा उपाय केला तरी चालेल. आणि एक रुपयाचा उपाय जो आहे तर तो मात्र आपल्याला प्रदोषकाळीच करायचा आहे. शिवांची जेव्हा आपण प्रदोषकाळी पूजा करतो तेव्हा त्याचे फळ जे आहे तर ते कित्येक पटीने आपल्याला जास्त मिळत असते.
प्रदोष काळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. एक चौमुखी दिवा घेऊन जायचा आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक चौमुखी दिवा लावायचा आहे. दिवा कोणत्याही धातूचा असू द्या किंवा कणकेचा असला तरी चालेल. दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही तूप किंवा तेलाचा वापर करायचा आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, चौमुखी दिवा आहे त्यामध्ये चार बाजूला आपल्याला वाती घालायची आहेत आणि हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला शिवांना अभिषेक करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम पाण्याचा अभिषेक करायचा आहे, यानंतर पंचामृत, यानंतर गंगाजल, तर असा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. यानंतर अगोदर एकदा सांगितल्याप्रमाणे पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, एक रुपयाचं जे नाणं आहे किंवा जर तुमच्याकडे चांदीचं नाणं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे तर ती बोलून हे नाणं आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये न जाता घरी केला तरीसुद्धा चालेल. आणि हे नाणं अर्पण केल्यावर शिवलीलामृतमधील आपल्याला अकरावा अध्याय वाचायचा आहे. एकशे आठ वेळेला आपल्याला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हे म्हणायचं आहे. यासोबत एका मंत्राचा सुद्धा आपल्याला जप करायचा आहे. किमान एकशे आठ वेळेला हा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम दारिद्र्य दुःख दहनाय नमः, ओम दारिद्र्य दुःख दहनाय नमः. तर या मंत्राचा जप करायचा आहे आणि शिवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामधल्या पैशाच्या अडचणी संपू द्या. तुम्ही जर हा उपाय मंदिरामध्ये केला तर परत येताना हे नाणं आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्यासमोर हे नाणं ठेवायचं आहे किंवा माता लक्ष्मीचा जर फोटो असेल तर त्यासमोर ठेवा. म्हणजे जर शिवलिंग नसेल तर लक्ष्मीसमोर हे नाणं ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी एका लाल कपड्यामध्ये हे नाणं बांधायचं आहे आणि त्यानंतर हे नाणं जे बांधलेलं आहे तर ते आपल्याला लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ ठेवून त्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून धूपदीपाने ओवाळून पुन्हा एकदा या नाण्याची पूजा करायची आहे. आणि यानंतर हे नाणं आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये एका लाल कागदामध्ये सुद्धा हे नाणं गुंडाळून ठेवू शकता, पर्समध्ये ठेवू शकता किंवा जर तुमचं दुकान असेल किंवा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा जो कॅश बॉक्स असतो तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे जे नाणं आहे तर ते ठेवू शकता. यामुळे आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. हे दोन्हीही उपाय तुम्ही करू शकता किंवा दोन्हीपैकी एक उपाय जरी केला तरीसुद्धा चालेल.